नमस्कार. वल्लरीचं सत्य सर्वांसमोर आलेलं असतं तेव्हा सुप्रिया वल्लरीवरती खूपच चिडलेली असते. सुप्रिया वल्लरीजवळ जाते आणि वल्लरीला म्हणते, लाज नाही वाटली हे सर्व करताना? का असं केलं? त्यामुळे स्वतःच्याच नंदेच्या आयुष्यात तुम्ही ढवळाढवळ केलीत, तिचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, तिच्या दोन मुलांना अनाथ केलं. असं वागून तरी तुम्हाला काय मिळालं? तेव्हा लगेच मामा बोलतो, ईश्वरीची आई, तुम्ही कोणाशी बोलताय? या बाईशी? अहो, या बाईला फक्त स्वतःचं चांगलं झालेलं पाहिजे, मग दुसऱ्याला कोणत्याही संकटात टाकायला ती मागे पुढे पाहणार नाही. तेव्हा मोठ्यानी अर्णव बोलतो, बस आता. खरं तर मामी तू माझ्या मला डोळ्यासमोर नको आहेस. का असं वागलीस तू? माझ्या आईने तुझा अपमान केला म्हणून? अगं पण तुझा अपमान करण्यासारखंच तू केलं होतंस ना. अगं तुला ते बटन चोरायची गरजच काय होती? पण तू मात्र चोरलंस जे तिच्या नवऱ्याला मिळालं होतं. आणि कोणती बायको हे सर्व सहन करेल? मामी दिली तिने तुझ्या कानात, तू तर तिला स्वतःचा जीव घ्यायला मजबूर केलंस. अगं ज्याच्यावरती ती मनापासून प्रेम करायची त्याचे बाहेर संबंध आहेत अशी अफवा सगळीकडे पसरवलीस आणि म्हणूनच तिने हे सर्व केलं. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, अर्णव तुझी आई काही कमी नव्हती. तुझी आई म्हणजे हैवान होती, हैवान. माझ्या आयुष्यात ढवळाढवळ करायची. तेव्हा लगेच अंजली बोलते, बस झाला मामी, बस झालं, अति ऐकून घेतोय तुझं. खरं तर मामी आहेस ना म्हणून अजूनपर्यंत इथं उभं केलंय. तेव्हा लगेच मामा बोलतो, अंजली मला या बाईची इथे गरजच नाही आणि प्लीज अंजली तुम्ही माझा विचार नका करू. तेव्हा लगेच अंजली बोलते, मामा खरं सांगू का, मला काही गोष्टी कळतच नाही आहेत. मामीचं हे वागणंच मला पटत नाही. खरं तर मामीच्या या वागण्याचं काय करायचं ना तेच मला कळत नाहीये. पण प्रत्येक वेळेला जर का आपण असंच वागत गेलो ना तर सगळ्याच गोष्टी वेगळ्याच घडतील. तेव्हा मात्र लगेच ईश्वरी बोलते, तुम्हाला हे सर्व करून काय मिळालं? आणि या सर्व गोष्टींमध्ये तुम्ही माझ्या आईची बदनामी केलीत, त्यामुळे माझ्या आईला किती आतल्या आत सगळं काही सहन करावं लागलं. तेव्हा लगेच राकेश बोलतो, मामी तुम्हाला हे सर्व करायची गरज नव्हती.
तेव्हा लगेच वल्लरी बोलते, तुम्हाला बोलायचं आहे ते बोला, पण त्यावेळेला जे मला योग्य वाटलं तेच मी केलं. तेव्हा मात्र अर्णवचा राग अनावर होतो आणि अर्णव वल्लरीवरती हात उचलतो आणि यावेळेला मात्र अर्णवचा हात अजिबात थांबत नाही, तर अर्णवने वल्लरीचं थोबाडच फोडलेलं असतं. तेव्हा मात्र वल्लरीला खूप राग आलेला असतो. वल्लरी मोठ्याने बोलते, अर्णव हे सर्व काय आहे? अर्णव तू माझ्या कानाखाली मारलीस माझ्या? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, हो मारली, कारण तू बाईच त्या लायकीची आहेस. अगं तू माझ्या आयुष्यातून माझी आई तर कायमची पुसून टाकलीस, पण खरं सांगायचं तर ईश्वरीच्या आईचं खरं रूप तुला माझ्यासमोर आणायचं होतं, जेणेकरून मी सुद्धा तिचा धिक्कार करेन. अगं इतके वर्ष मला आईचं प्रेम मिळालं नाही, जे प्रेम मला ईश्वरीच्या आईकडून मिळत होतं, आणि ते तुलाच बघवलं नाही. तेव्हा लगेच अंजली बोलते, तसं नाही रे अर्णव, अरे ते तिला बघवलं नाहीचा प्रश्नच नाही, अरे तिला भीती वाटली, आता जर का आपलं भांडं फुटलं आणि या सुप्रियाने आपल्याला सर्व सांगितलं तर मात्र आपण हिला सोडणार नाही, कारण अर्णव तुझा जास्त विश्वास तर ईश्वरीच्या आईवरती असणार, मामीवरती तर अजिबात नाही. तेव्हा लगेच मामा बोलतो, तरीच मी म्हणत होतो ही बाई का लपतेय. तेव्हा लगेच अंजली बोलते, मामी काय मिळालंय तुला सर्व करून? तुला कळतंय का मामी तू हे सर्व करून काय केलंस ते? तेव्हा लगेच वल्लरी बोलते, काय वाईट झालंय तुमचं? काही वाईट झालं नाही, ती दोघं गेली पण तुम्हाला दोघांना मात्र यांनी माझ्या डोक्यावर आणून बसवलं. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, शटाप, तुझ्या डोक्यावर आणून बसवलं म्हणजे आम्ही काही तुझ्यावरती नाही आहोत. मी स्वतःचा बिझनेस स्वतः उभा केलाय. आज जे काही आहे ना ते माझ्या स्वतःच्या मेहनतीचं फळ आहे, त्यामुळे तुझे उपकार नाही आहेत माझ्यावरती. आणि हे जर का अशा पद्धतीने बोलत असशील ना तर आत्ताच्या आत माझ्या घराचे दरवाजे तुझ्यासाठी उघडे आहेत, चालती पडू शकतेस तू तुझं थोबाड घेऊन. तेव्हा लगेच राकेश बोलतो, अर्णव अर्णव तू शांत हो. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, प्लीज जीजू तुम्ही या गोष्टींमध्ये अजिबात पडू नका.
त्यावेळेला लगेच
अंजली बोलते, राजेश चिंटू बरोबर बोलतोय, या गोष्टी तुम्हाला माहिती नाहीत. तेव्हा लगेच राकेश बोलतो, अंजली तू अगदी योग्य बोलतेस, मला या गोष्टी माहिती नाहीत, पण खरं सांगू का, मला उगाच या घरामध्ये क्लेश नको आहे. तेव्हा लगेच मामा बोलतो, बस झाला, तुमची नाटकं बंद करा आणि या गोष्टींमध्ये तुम्हाला पडायची गरज नाही जावई बापू. जावई बापू तुम्ही अजून या वल्लरीला ओळखलं नाही, किती नाटकी बाई आहे ती, आणि जेव्हा तुम्ही हिला ओळखाल ना तेव्हा मात्र तुम्हाला धक्काच बसेल.
तेव्हा लगेच मोठ्यानी.
राकेश बोलतो, ठीक आहे मी नाही पडत, मला काय करायचं आहे, तसंही मी थोडीच तुमच्या घरातला आहे, तुम्ही नाही नाही तेच मला बोलणार. तेव्हा अंजली बोलते, राजेश तसं काही नाही, काही गोष्टी तुम्ही समजून घेऊ शकत नाही, त्यामुळे मी सांगतोय, जरा तुम्ही शांत बसा. तेव्हा लगेच वल्लरी अर्णवच्या जवळ जाते आणि अर्णवला बोलते, अर्णव अर्णव मला माफ कर, माझ्याकडून चुका झाल्या असतील अर्णव, पण प्लीज एक शेवटची संधी दे मला. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मला कसलीही संधी द्यायची नाहीये तुला, उलट मला तुझं थोबाडच पाहायचं नाहीये मामी. खरं सांगायचं तर हा विषयच मला ताणायचा नाहीये आणि मामी प्लीज आता मला या विषयावर वाद नकोय. तेव्हा मात्र मामी खूपच चिडलेली असते. ती लगेच मोठ्याने बोलते, अर्णव मी तुझ्याशी एवढं मस्त बोलतीये, एवढं काही समजावून सांगते आणि तू मात्र या गोष्टीसाठी मला नाही नाही ते बोलतोयस. खरं सांगायचं तर मला हा विषयच ताणायचा नाहीये. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मामी तू माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंस आणि मला या विषयावर तर बोलण्यात इंटरेस्टच वाटत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, बस आता लवकरात लवकर या सर्व गोष्टी बंद झाल्या पाहिजेत, नाहीतर काय होईल ना याचा तुला अंदाज नाहीये. तेव्हा मात्र मोठ्यानी अर्णव चिडलेला असतो आणि अर्णव शेवटी बोलतो, मामी तुम्हाला एकच गोष्ट सांगेन, आत्ताच्या आत्ता माझ्या नजरेसमोरून चालती पड आणि परत तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस. तेव्हा लगेच मोठ्यानी मामी बोलते, अर्णव अरे असं काय करतोस तू? अर्णव अरे जरा तरी विचार कर, मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास होतोय. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, तुला या गोष्टीचा त्रास होतोय तर माझं काय होतंय? खरं सांगायचं तर मामी मला तुझ्याशी बोलायचं नाहीये, प्लीज इथून जा. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अंजली बोलते, मामी प्लीज त्याला त्रास देऊ नकोस आणि खरं सांगू का मामी, आता या सर्व गोष्टी बंद कर, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र अंजली सुप्रियाजवळ जाते आणि सुप्रियाला बोलते, काकू मला कळतंय तुम्हाला आता काय वाटत असेल ते, पण प्लीज काकू काही झालं तरीसुद्धा तुम्ही लवकरात लवकर स्वतःला सावरा, कारण कितीही काही झालं ना तरीसुद्धा तुम्हाला आता सावरावं लागणारच आहे. काकू या गोष्टीचा तुम्ही विचारच करू नका. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, मला खरंच अंजली खूप वाईट वाटतंय की या सर्व गोष्टींसाठी मी कुठेतरी जबाबदार आहे. त्यावेळेला लगेच मोठ्याने अर्णव बोलतो, काकू तुम्हाला काहीही वाईट वाटून घ्यायची गरज नाही, या सर्व गोष्टींसाठी ही वल्लरी जबाबदार आहे, पण तिला मात्र काहीच वाटत नाही.
मामा, तुला जर का या गोष्टीचा अंदाज होता तर तू मला का सांगितलं नाहीस? एकदा तरी मामा तू मला या सर्व गोष्टी सांगायच्या होत्यास ना. तेव्हा लगेच मामा बोलतो, अर्णव मला खरंच माहिती नव्हतं, पण कुठेतरी मला या गोष्टीची खात्री होती की हे सर्व वल्लरीनेच केलेलं आहे, पण माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता. तेव्हा मात्र मोठ्यानी वल्लरी बोलते, उगाच माझ्यावरती कसलाही आरोप करू नका, मी काहीच केलं नाही हे लक्षात ठेवायचं आणि माझ्याशी या विषयावर वाद घालायचा नाही. प्लीज या सर्व गोष्टी बंद करा. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी वल्लरी बोलते, खरं सांगू का, तुम्ही सर्वजण जर का माझ्याशी असंच वागणार असाल तर मी कसं समजवू तुम्हाला? मला कळतच नाहीये की तुमच्याशी कसं वागावं ते. प्लीज प्लीज गोष्टी समजून घ्या. तेव्हा लगेच अंजली बोलते, गोष्टी समजून घेण्यासारख्या राहिल्याच नाहीत मामी, आणि खरं सांगायचं तर मामी तुझं वागणंच आम्हाला समजत नाहीये. मामी प्लीज या सर्व गोष्टी आहेत ना बंद कर, कारण आम्हाला तर या गोष्टीचा खूपच त्रास होतोय. मामी खरं सांगायचं तर आता तर मला समजतच नाहीये की तुझ्याशी कसं वागावं ते. तेव्हा लगेच ती मोठ्याने बोलते, प्लीज मला एक शेवटची संधी द्या, मला जर का समजून घेतलं तर बरं होईल. तेव्हा मात्र मोठ्यानी अर्णव बोलतो, अजिबात नाही या, तुला समजून घेण्याचा प्रश्नच येत नाही. तेव्हा सुप्रिया बोलते, खरं सांगू का अर्णव, या बाईमुळे एवढी वर्ष मी डिस्टर्ब होते, मी सांगू शकत नव्हते तुला अर्णव माझी काय अवस्था झालेली ते. पण तरीसुद्धा अर्णव मी तुला एकच गोष्ट सांगेन, ही बाई जशी दिसते तशी नाही. अर्णव प्लीज या बाईपासून लांब राहा, कारण या बाईच्या जर का नादी लागलास ना तर ही बाई सगळं काही सगळं काही संपवून टाकेल. तेव्हा मात्र मोठ्यानी काही झालं तरी सुद्धा वल्लरीचा मात्र माज काही उतरत नसतो. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, या बाईला तर मी घराबाहेर काढणारच, पण या बाईने ताबडतोब काकूंची माफी मागावी तिच्या पायावर नाक रगडून. तेव्हा मोठ्यानी सुप्रिया बोलते, कशाला अर्णव, त्याची काही एक गरज नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, बस झालं, मला आता हा विषय वाढवायचा नाही आहे आणि हा विषय वाढवण्यासारखं काहीच नाही, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो.
त्यावेळेला लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि प्लीज या गोष्टी सर्व बंद करा, कारण मला या गोष्टी वाढवायच्याच नाही आहेत. आणि अर्णव, तुला काय वाटलं मी या भिकारड्या बाईच्या पायावरती झुकेन, हिची माफी मागेन? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, एक मिनिट, कुणाला भिकारडी बोलताय? अहो तुमची लायकी तरी आहे का माझ्या आईच्या समोर उभं राहायची? तुम्ही जे काही आता आयुष्य जगताय ना ते फक्त अर्णव सरांमुळे, एवढं मात्र लक्षात ठेवा, त्यांच्या पैशावरती मजा मारताय. तेव्हा लगेच मामा बोलतात, अगदी बरोबर बोललीस तू ईश्वरी, काही एक चुकीचं बोलली नाहीस. ईश्वरी, खरंच मला या गोष्टीचा खूपच तिरस्कार होतोय की या बाईला मात्र मी ओळखू शकलो नाही. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, जाऊ देत ना, मुळात ह्या बाईला जसं वागायचंय तसंच ही वागणार आणि मला तर याच गोष्टीचा खूप राग येतोय. आता तर मला हा विषय वाढवायचाच नाही, लवकरात लवकर मला या सर्व गोष्टी बंद करायच्या आहेत. आणि त्यावेळेला लगेच मोठ्यानी मामा बोलतो, वल्लरी तुला झुकावंच लागेल. आणि मामा जोरात वल्लरीला ईश्वरीच्या आईच्या पायावर टाकतो. तेव्हा मात्र वल्लरी ईश्वरीच्या आईच्या पायावरती पडलेली असते. आकाशला खूपच वाईट वाटत असतं, आपली आई असं कसं काय वागू शकते, हे प्रश्न त्याच्या मनात निर्माण झालेले असतात. तो खूपच घाबरलेला असतो. त्यावेळेला लगेच वल्लरी बोलते, तुम्ही कितीही प्रयत्न केलात तरी मी माफी मागणार नाही. तेव्हा अर्णव बोलतो, माफी तर तुला मागावीच लागणार आणि जर का तू माफी मागितली नाहीस ना तर मात्र मी तुला सोडणार नाहीये. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर वल्लरी सहजासहजी ईश्वरीच्या आईच्या पायावरती नाक रगडून माफी मागेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.